सांगवीमध्ये गणेश विसर्जन मिरवणुकीचा जल्लोष. बाप्पाचे स्वागत डीजे व बँड मिरवणूक काढून मोठ्या आनंदात करण्यात आले. सांगवी गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या अशा जयघोषाने आज गणपती बाप्पाला सर्वत्र निरोप दिला जात आहे. हिंदू धर्मात गणपतीला खूप महत्व आहे. कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात गणेश पूजनाने होते, यामुळे कामात यश मिळते. गणेश चतुर्थीला गणेशाची स्थापना तर अनंत चतुर्थीला गणपती बाप्पाचं विसर्जन होते. सकाळपासून घरगुती प्रतिस्थापना केलेल्या गणरायाचे विसर्जन करण्यासाठी भाविक नदी किनारी पोहोचत आहेत. तसंच मोठ्या मंडळाकडून विसर्जन मिरवणुकीची लगबग दुपारपासूनच सुरू झाली आहे. विसर्जन मिरवणुकी दरम्यान कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून पोलिसांचा तगडा बंदोबस्त ठेवण्यात आला होता. जवळपास सर्वच मोठ्या मंडळाच्या विसर्जन मिरवणुका सायंकाळी 6 नंतर सुरू होतील. तसंच निर्विघ्न कार्य पार पाडण्यासाठी पोलीस दलही ऍक्टिव्ह आहे. गणेश मंडळातर्फे लाडक्या बाप्पाची प्रतिष्ठापना करण्यात आली होती. आज अनंत चतुर्दशी निमित्त गणरायाला निरोप देण्यासाठी सर्व मंडळांनी सकाळपासूनच तयारी चालवली आहे. ग्रामीण भागासह शहरातील लहान मंडळांनी सकाळीच विसर्जन मिरवणूक काढून श्री गणेश मूर्तीचं विसर्जन केलं. गणरायाच्या जयघोषाने परिसर दुमदुमून गेला होता. सायंकाळी सुरू झालेल्या विसर्जन मिरवणुकीत रात्री 10 वाजेपर्यंत डीजेचा दणदणाट पाहावयास मिळाला. यामुळे सांगवीमध्ये विसर्जन मिरवणुकीचा मोठा जल्लोष दिसून येत आहे. सांगवी येथे गणेश उत्सव शांततेत पार पडला. PrabandhBhumi Maharashtra न्यूज साठी प्रतिनिधी अजय भरसट, शिरपूर.